नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाने फळबाग विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन 2024-25 मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा दाता मंजूर करण्यात आलेला आहे. त्याच्यापोटी आजचा GR असून या GRच्या माध्यमातून 203 करोडची इथं मान्यता शासनाने दिलेली असून ही जी रक्कम आहे ती विमा कंपन्यांना अदा करण्याबाबत हा GR आहे. तर आता उर्वरित जी थकीत बाकी होती 203 करोडची ती आता शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळणार आहे. याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माहिती पाहण्यापासून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर बघा, GR जर तुम्ही बघत असाल तर आज 22 सप्टेंबर 2025ला हा GR आलेला आहे आणि ह्या GRमध्ये आता काय म्हटले आपण सविस्तर पाहूया. तर बघा, आता GR जर आपण बघितला खाली जाऊन तर यामध्ये असं म्हणण्यात आलंय की शेतकऱ्यांच्या फळ पिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण देऊन शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखण्याच्या दृष्टीने ही योजना चालू करण्यात आलेली होती. याकरता राज्यात प्राधान्याने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकाच्या उत्पादकतेवर परिणाम होऊन मोठ्या प्रमाणात उत्पादनात घट येते आणि पर्यायाने काय होतं तर शेतकऱ्याचं उत्पन्न कमी येतं आणि शेतकऱ्याला आर्थिक संकटाला समोर जावं लागतं. याबाबतीचा विचार करून शासनाने योजना आणली होती. तर सन 2024-25 व 25-26 या दोन वर्षामध्ये मृग बहारमध्ये आता कोणकोणती फळं ह्यामध्ये आहेत बघा, संत्रा, मोसंबी, डाळिंबी, चिक्कू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्षे या 8 पिकासाठी 26 जिल्ह्यामध्ये, किती तर 26 जिल्ह्यामध्ये इथं म्हटलेलं आहे. महसूल मंडळ हा घटक धरून भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, General Insurance, Future General अशा कंपन्यांची नाव आहेत आणि यांच्याद्वारे ही योजना राबवण्यात आली होती. तर आता या शासनाच्या निर्णयाने आता काय सांगण्यात आलं आहे, या शासनाने फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया सन 24-25 करता राज्य हिस्सा अग्रिम अनुदानाकरता 159 कोटी रुपये ऑलरेडी जमा शासनाने केले होते. आता उर्वरित 203 कोटी जे आहेत ते आज मंजूर करण्यात आलेली आहे. याची मागणी राज्य कृषी प्रक्रिया जे आहे आयुक्तालय जे पुणे आहे यांनी वेळोवेळी केली होती आणि त्या अनुषंगाने शासनाने ही मागणी आता मान्य केलेली आहे. तर शासन निर्णय काय म्हणतो बघा इथं आता, भारतीय कृषी विमा कंपनीने सादर केलेली मागण्या आणि तत्संगनाई अन्वये कृषी आयुक्तालयाने केलेली शिफारस याचा विचार करता पुनर्रचित हवामान आधारित फळपिका विमा योजनेच्या अंतर्गत आंबिया बहार 2024-25 मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता 203,74,18,555 इतका निधी योजनेच्या मार्गदर्शक सूचनानुसार संबंधित विमा कंपन्या खालीलप्रमाणे अदा केलेला आहे. खाली सांगितलेलं आहे की कोणत्या कंपनीला कोणता हिस्सा मिळाला, त्यानुसार हा जो अमाऊंट आहे ती शेतकऱ्यांना सुद्धा देण्यात येणार आहे. सर्वात प्रथम आपण बघू शकता इथं भारतीय कृषी company, Bajaj Allianz, Future General, Universal Sampo अशा या कंपनी आहेत. यांना हे जो विमा आहे तो शासनाने आता दिलेला आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर ज्या शेतकऱ्यांची ही विमाची रक्कम थटलेली होती किंवा थकीत होती अशा शेतकऱ्यांना आता येणाऱ्या काही दिवसात हे विमाचा हप्ता आहे तो भेटणार आहे. तर मित्रांनो, हा आज GR आला होता आणि GRच्या माध्यमातून ही बातमी सांगण्यात आलेली होती की थकीत पीक विमा जो होता तो विशेष म्हणजे 26 जिल्ह्यातील 8 फळांसाठी होता. तर त्या अनुषंगाने शासनाने हा GR आणलेला असून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या अकाउंटवर हे पैसे जमा होतील अशी आशा बाळगूया. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये GRची लिंक दिली आहे, ती सुद्धा आपण.